हाय गाईस, तर Patil Family ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज देवळात रांगोळी काढायची आहे. बघा तुम्ही कशी रांगोळी काढतात ते मी तुम्हाला सर्व दाखवते. चला पुढे भेटूया. आज रांगोळी काढायचा पहिला दिवस आहे. काढायची घेतले. ताई इथे बघा. हाय भूमी, पेंटिंग चालू आहे बघा. या बा, या काही कामाच्याच नाही.
ॲज युजुअल एका फुलात पाच जणी बसल्या.
मस्त मस्त बनवलं. थांबा.
कलर लावायला या.
हा, बघा आमच्या छोट्या छोट्या मुली पण काम करतात.
एक्झाम संपलेल्या आहेत त्यांच्या, म्हणून मदतीला आल्या.
हा, भूमी बिचारी एकटीच, तिला कोणच मदत करत नाही.
एकटा शिव सदाशिव. व्हाईट कलर मागितलाय. कृतिका हे काय
या बघा बिना कामाच्या पोरगी,
भैया, हे बघा, हे बघा, माझ्या चड्डीला लागलाय कलर.
बिचारी एकटीच कलर करते. ही बाई पण बसलेली आहे.
कलर मागतो, कलर.
इबा आरोही पण करते बिचारी. या बिना कामाच्याच आहेत.
हे बघा कलर, बघा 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 कलर इथे पण लागलाय कलर. बघा एवढी मेहनत करते मी तरी बोलतात कलर नाही लावत. वा, स्ट्रगल is real. हे बघा.
पण तुम्हाला काय दिसते यांच्या हातात? हे बघ, तीच करते बिचारी. बघा बघा.
हे बघा हे बघा, मी पण
ठीक आहे, ठीक आहे, मी थांबते. ब्रश आल्यावरच मी कलर करेन.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
या मावळातून मावळून तू कधीच गेला रे माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.
नको रडू, नको रडू, राहू दे.
बघा किती मोठी रांगोळी काढली मस्त. मग किती मोठी काढली मस्त.
पालखीची तयारी करत आहोत.
हा, 30 तारखेला आमच्या इथे पालखी आहे धारेबाईची. तर रांगोळी काढायची घेतली सर्वांनी. हा, बघा किती मस्त मस्त रांगोळ्या काढल्या. काकीचा पण मस्त रांगोळी काढतात. तुम्ही पण या 30 तारखेला आमच्या इथे पालखीला सर्वजण.
बाटला कोणता तरी कलर दे.
खुशाली अशीच बसलेली असते, फक्त तिला गाणं बोलायचं, गाणी बोलायला सांगितलं तिला.
ऍक्टिंग.
हा. ए बा, आमची भूमी करते. थांबा, मी भूमीला दाखवते.
चालेल, मला कंपनी आवडते.
कोणाला रांगोळी काढायची असेल तर आमच्या मुलींना बोलवा.
हा.
हा.
हम तो नाइटी वाले आंटी, हम तो नाइटी से निकलते.
ये मैंने कोल्ड ड्रिंक रखी है, किसको चाहिए ले लो. ये तो कलर मेरे को कोल्ड ड्रिंक कलर समझे पेंट
कोल्ड ड्रिंक रखी है.
मला पाहिजे.
भूमिका दीदी, मैंने इधर, भूमिका दी, मैंने इधर कोल्ड कलर ना गाईस, तो मिनीच भरलाय असं.
पण ती गिरवले मिनी, सो ती पण मिनीच काढले, ही पण मिनीच काढले.
नको नाही नाही, कलर ते मिनी भरलाय.
या फक्त माझ्या असिस्टंट होत्या या.
सिंगर होणार आहे मी मोठी होऊन.
कसं एक गाणं बोल.
नको
बोल बोल बोल.
नको, जाऊन दे, तुम्ही इज्जत घालवता. या आरती दीदी कुठे? आरती थांब थांब.
भूमीने सेव्ह केलंय.
ये मला ये भूमिका दीदी, ही भूमिका पाटील, तिने मला रांगोळी शिकवले.
म्हणजे मी एवढी मेहनत केली ही सगळी, पण ही नावासाठी आले.
नाही,
पण मी कशी दिलदार आहे ना, तर पण मी कशी दिलदार आहे ना, तर मी बरं जाऊन दे.
मी नावासाठी येत नाही. मी तिथं काढली.
आजचा दुसरा दिवस आहे. कलर भरतात. आई पण कलर करते बघा. कलर भरायचा घेतलाय फुलामध्ये. तुम्ही काय करता? इशिका
हाय.
बसा बसा. आई काय करते? अच्छा. हाय. कलर भरायचा घेतलाय. आत्या फुल काढते मस्त.
आम्ही कलर करतो, मी तर पाकल्यांना करते हिरवे हिरवे.
हा,
सो गाईस, ही खाली दिखावासाठी करते, काय नाही, नुसतंच खाली फुकट एक फुल काढायसाठी नुसतं. जाऊन दे.
जाऊन दे, माझे हात सांगतात मी केवढी मेहनत करते ते. काय
कलर दिसते थोबड्याला लावताय.
मी बाई पण करते.
नको ग, पालखी आले.
ए दे येलो कलर दे.
तुझी मम्मी आणि
पातळ करू काय ग बघ.
नाही, 100 नाही झाले.
आई कलर हे करते.
या कलर बनवते, या रांगोळी काढायला या.
हा कलर बनवायचा घेतला आईने. या ब किती मस्ती हा. सगळेजण रांगोळी काढायला लागले, कलर भरतात, अर्धे काढतात.
अर्धे बसले.
हा बघा रांगोळी मस्त मस्त काढल्या. आज तिसरा दिवस आहे.
हो.
आईच्या स्वागतासाठी तयारी चालू आहे. आज जागरण आहे, बघा कशी जागरण असते धमाल. पालखी आहे आमची ते.
चिंतामणी तू सिद्धिविनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
हे बघ तिथे भजन चालू आहे आणि यांचं ब मेहंदी काढणं.
देवा तरु दे माझे मी पण, देवा तरु दे माझे मी
माझी
माझे.
पण, देवा.
गेली 3 दिवस झाले.
मेहंदीचे कार्यक्रम चालू झाले. दाखव. आई धारावी, आई धारावी.
ढोलवाला दादा ढोलवाला वाजवला. सजवले न माझे माऊली नटवले, पालखी सजवले न माझे माऊली नटवले. केली चवणात पानाच्या फुलात पालखी सजवली, केली चवणात पानाच्या फुलात पालखी सजावली, पालखी सजावली न माझे माऊली नटवले, पालखी सजावली.
इथे चालू झाले मेहंदीचा कार्यक्रम. रात्रीचे
कसा कधी करू नका,
सर्व बघायला बसले.
जाऊ द्या, तुम्ही ट्रायल टाका.
मॅच चालू झालाय.
टाइमपास करू नका. असतील वरून पाणी आणि पहिला बॉल मी त्यांच्या गाडीवर. एक दुसरे साहेबांचा दुसरा चेंडू विशाल यांना. पत्रेश वगैरे थोडा बॉल गेलाय. तुमची राधा तुम्हाला एक दात तुटलेलं बघू शकत नाही. आणि या दुर्वेश यांचा वारंवार दुसरा वाईट. तुम्ही लढू नका, इथले हेल्पर आणले नाहीत. तुम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही मॅन ऑफ the match असणार तुमच्या घरी. तिसरा चेंडू प्रगतीच्या मार्गावर, वरून पाणी. डिक्लेअर असेल एक रन. काय होणार आहे तुमचा? दुसरा चेंडू इथे बाहेर इथे आहे.
रात्रीचे 1:30 वाजल्यात आणि मॅच चालू आहे.
एक एक बॉल बाहेरून मध्ये आला. धीरज हेल्पर.
एक ट्रॉफी जिंकतो ते दुसरी नंबराची. हा चेंडू असेल. मला वाटते की इथून खिडकी दिसत नसेल मे बी. हा बॉल आणि चौकार जयेश तडवी यांच्या डोक्यावरून. मला वाटते तुम्ही इतका मोठे हर्ष लोकांच्या मागे जाऊन जयेश वाकडेने पुढे घेतलं पाहिजे, कारण मला वाटत नाही जयेशला हा बॉल भेटणार नाही. शायद त्यांना दुसऱ्याची सवय पडली. लढू नका, लढू नका, तो आउट नाही आहे. तुम्ही लढून फायदा नाही, आम्हाला इथून दिसते तुम्हाला वाटतंय. हॅलो, धीरज, धीरज, डीजे, डीजे, डीजे. थर्ड अंपायरचा निर्णय आलेला रिजवान पठाण यांचा. वरून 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 फील्डिंग बॅटिंग घेतात, पण ते क्लिअर आउट आहेत. तर खूप पैसा आहे तुमच्याजवळ. मयूर यांची शानदार फिल्डिंग. एक एक रनाने काय नाही होणार, चौके छक्क्यांचं जरूरत आहे इथे.
जागरण किती जोरदार चालू आहे.
दीपू यांना चार डोळे लावून पण कधीच बॉल नाही भेटत. मला वाटतं यांच्यासाठी कांत्या मामाच्या झाडावर नारळ जायचं हो.
बघा केवढे जण बसले बघायला.
हॅरी पॉटरचा चष्मा घालून आले आहेत, वाटतं तुमची छडी तुम्हाला द्यायची हो. पितृदेव संरक्षण. रन आहेत, रन आहेत, रन आहेत. दुर्वेश रडू नका, रन आहेत. डिक्लेअर नाही, नाही, बाउंड्री नाही, बाउंड्री नाही. त्या अरे टप्प्यात लागून आला बॉल.
समजत.
गटराच्या धक्क्याला लागलाय, गटराच्या धक्क्याला लागलाय.
मला काही समजत नाही.
दोन दोन रन.
प्लीज.
पतू, तुम्ही लढू नका, आम्हाला तुमच्या.